जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे दोन समाजात तेढ निर्माण होईल असा आक्षेपार्ह मजकूर सोशल मिडीयावर प्रसारित केल्याप्रकरणी नंदुरबार शहर व उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या चार दिवसात चार गुन्हे दाखल झाले आहेत. याप्रकरणी तीन संशयितांना अटक करण्यात आली आहे, तर एक अल्पवयीनचा समावेश आहे. सोशल मिडीयावर पोलीस दलाची करडी नजर असून कोणीही आक्षेपार्ह मजकूर प्रसारित केल्यास कठोर कारवाईचा इशारा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिला आहे. मागील गेल्या चार दिवसांपूर्वी सोशल मिडीयावर आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित केल्याप्रकरणी एका अल्पवयीनवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान, या घटनेमुळे नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणावर निषेध करण्यासाठी जमाव जमला होता. दोन समाजात तेढ निर्माण करणारा मजकूर प्रसारित केल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असते. असे असताना गेल्या चार दिवसात नंदुरबार शहर व उपनगर पोलिसात चार गुन्हे दाखल झाले आहेत. यावर पोलिसांनी तत्काळ पावले उचलत संशयितांना अटक केली आहे. त्यांच्या विरोधात कलम एकशे नव्याण्णव, तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. अ, मागचे चार दिवसामध्ये नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत व उपनगर पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण अ, आज पावे तो चार गुन्हे दाखल झालेले आहे, ज्यामध्ये काही लोकांनी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे त्याच्यामुळे अ, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीची पोस्ट केल्यामुळे त्या लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि त्यामध्ये एक अल्पवयीन आरोपी वगळून बाकी सर्व प्रकरणामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेला होता आणि अ, सर्वांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली होती. याच्यामध्ये अ, भारतीय न्याय संहिताचे एकशे अ, कलम एकशे शहाण्णव व तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. अ, आपले मार्फतीने सर्व अ, नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कोणी अशा प्रकारची आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करू नये, ज्याच्यामुळे दोन समाजामध्ये, दोन समुदायामध्ये तेढ निर्माण होईल. जे कोणी अशा प्रकारची पोस्ट करणार त्यांच्यावर तात्काळ सक्त आणि स-, स्ट्रिक्ट लीगल ॲक्शन घेण्यात येईल आणि त्यांची अटकसुद्धा करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. अ, सर्व पेरेंट्स आणि गार्डियन्स यांना माझी विनंती आहे, आपले जे पाल्य आहे त्यांना, अ, आपले जे, अ, चिल्ड्रन आहे ते सोशल मीडियावर कशा प्रकारचे कंटेंट फॉलो करताय आणि कशा पद्धतीची पोस्ट करताय यावर लक्ष ठेवणे आणि त्यांना समज देणे की कुठल्याही प्रकारची अशी आक्षेपार्ह पोस्ट करू नये. सर्व नागरिकांना आवाहन आहे, कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची अशी आक्षेपार्ह पोस्ट आपल्याला आढळून आल्यास तात्काळ पोलीस कंट्रोल रूम व डायल एकशे बारावर रिपोर्ट करा, जेणेकरून त्याच्यामध्ये पोलिसां पोलिसांकडून तत्काळ कारवाई करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर सर्व व्हॉट्सॲप ग्रुप व इतर प्रकारचे जे ॲडमिन्स आहेत त्यांनासुद्धा सूचना आहे, आपले ग्रुपमध्ये कोणीही अशा आक्षेपार्ह पोस्ट जर स्प्रेड करत असेल तर त्याच्यामध्ये आपलीसुद्धा जबाबदारी आहे आणि जर अशी पोस्ट बाहेर पडली आणि आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला तर त्या पोस्टचे मुळे त्या व्हॉट्सॲप ॲडमिनवर सुद्धा ते कायदेशीर कारवाईसाठी पात्र राहील, याची सर्वांनी खबरदारी घ्यावी. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करण्यात येते की कुठल्याही प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट करू नये आणि समाजामध्ये तेढ निर्माण होईल किंवा अशांती पसरेल किंवा अफवा पसरेल अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची पोस्टला वाव देणे किंवा व्हायरल करणे असं करू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.